आता कोल्हापूरच्या या घटनेमध्ये काय झालेलं आहे पहा. अगदी मुंगी मारल्यासारखं अनेक लोक एकमेकांना मारत आहेत. आता या प्रकरणी संशयित जी आरोपी महिला होती कांचन शिवाजी शिंदे व चंद्रकांत धोंडीबा शिंदे यांना ताब्यात घेतलेलं आहे. आता ही संपूर्ण घटना नक्की काय आहे ते पाहूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आरोपी चंद्रकांत शिंदे हा मृत शिवाजीचा चुलत भाऊ आहे. अधिक माहिती अशी की वडगाव फाट्याजवळ काशीनाका येथे रस्त्याच्या कडेला शिवाजी यांचा मृतदेह पहाटे फिरायला गेलेल्या नागरिकांना दिसला. ग्रामस्थ व पोलीस पाटील यांनी मुरगुड पोलीस ठाण्यात याबाबत कल्पना दिली. सुरुवातीला हा अपघात झाला असावा असे सर्वांना वाटले, पण घटनास्थळाची परिस्थिती पाहून पोलिसांनी चौकशी केली असता हा खून असल्याचे स्पष्ट झाले. मृत शिवाजी याने फायनान्स कंपनीच्या माध्यमातून मोठी आर्थिक उलाढाल केली होती. या आर्थिक देवाणघेवाणीतून पत्नी आणि आरोपी कांचन हिच्यासोबत त्यांचे वारंवार वाद होत होते. त्याचबरोबर मृत शिवाजी जे होते आणि त्यांचे चुलत भाऊ हे कांचन आणि चंद्रकांत धोंडीबा शिंदे यांचे अनैतिक संबंधसुद्धा होते. त्यानंतर मृत शिवाजी याने फायनान्स कंपनीच्या माध्यमातून मोठी आर्थिक उलाढाल सुद्धा केली होती. त्यानंतर मग आर्थिक देवाणघेवाणीतून आरोपी कांचन हिच्यासोबत त्यांचे वारंवार वाद होत होते. गुरुवारी कपाशीतील कामे संपवून शिवाजी वडगावकडे गेले होते. एकादशीनिमित्त वडगाव येथील मंदिरात भजन सुरू होते, त्यामुळे रात्री उशिरापर्यंत ते मंदिराजवळ थांबले होते असे ग्रामस्थांनी सांगितले. म्हणजे एकादश एकादशीनिमित्त वडगाव येथे भजन सुरू असल्यामुळं मग त्यांनी पाहिलं आणि ते तिथेच थांबले होते. गुरुवारी रात्री अकरा नंतर शिवाजीचा चुलत भाऊ आरोपी चंद्रकांत याच्या गाडीवरून ते गेले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यावरून पोलिसांनी चंद्रकांत याला ताब्यात घेतलं. पोलीस खाक्यात दाखवताच त्याने गुन्हा कबूल केला. दोघांनी शिवाजीला निर्जन स्थळी घेऊन नेऊन लाकडी ओंडक्याने मारहाण करून त्याचा खून केला. आरोपींनी पुरावा ओळख नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह वडगाव येथील काशी नाका येथे रस्त्याच्या कडेला टाकला असता टाकला असल्याचे पोलिसांना सांगितले. मुरगुडचे पोलीस निरीक्षक शिवाजी करे व पोलिसांनी आठ तासात खुनाचा छडा लावून आरोपी कांचन व आरोपी चंद्रकांत शिंदे यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. तर अशी ही घटना वडगाव येथे घडलेली आहे. अनैतिक संबंधातून पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा खून केल्याची घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आली. तर यामध्ये शिवाजी बंडा शिंदे वय वर्षे सत्तेचाळीस असं मृत झालेल्या त्या नवऱ्याचे नाव आहे.